म्हणून नेत्यांना सांगितलेलं आहे की प्रामाणिकपणा जर जोपासला तरच लोक तुमच्या पाठीमागे राहतील, नाहीतर नारे लावाय पण कोणी उरणार नाही, एकट्या उमेदवाराला फिरा लागेल. म्हणून ओ एकजुटीने वागत होते जेव्हा तुम्ही सारे, पण स्वार्थासाठी विखुरले आता कोण लाविल नारे. परंपरा ही तुम्हाला करेल रे ठार, उलट फिरल वार नेत्यानो, उलट फिरल वार. धन्यवाद.
राम राम मित्रांनो मित्रांनो किडागिरी या चॅनलवरती आपलं स्वागत आहे आणि सध्या आपण आहोत वाशिम या ठिकाणी. पक्षाच्या माध्यमातून हे उमेदवार म्हणून उभे राहिले होते आणि उमेदवारी जाहीर केली असताना यांच्यासोबत कशा प्रकारचे अनुभव आले, नेमकं काय घडलं, राजकारणात संविधान हे राहिलं का नाही, या संदर्भात थोडक्यात आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करू. तर सर, प्रथम आपलं नाव सांगा, आपलं व्यवसाय काय आहे तो सुद्धा सांगा.
नमस्कार मंडळी, मी शाहीर उत्तम उर्फ धम्मानंद इंगोले, चौदा यवतमाळ वाशिम लोकसभेसाठी उमेदवार म्हणून उभा होतो. People's Party of India Democratic या पक्षाच्या वतीनं उभा राहिलो आणि भरभरून प्रेम लोकांनी दिलं. काही या ठिकाणी बारीक सारीक ज्या अनुभवातून, अनुभव तर होताच पहिलाही, मी शाहीरच्या माध्यमातून महाराष्ट्रभरच नाही तर दुसऱ्याही राज्यात काम करतोय. जिल्हा परिषद असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, एड्स जनजागृती असेल, पर्यावरण असेल, बेटी बचाव असेल, अशा सगळ्या माध्यमातून स्वच्छता अभियान असेल, असे पंचवीस वर्ष माझे समाजसेवेत गेले. परंतु या ठिकाणी सगळ्या लोकांना मग राजेश्वरी ताई असतील, देशमुख साहेब असतील, त्याचनंतर आमचे पाटणी साहेब असतील, आमचे सर्व मोठे मोठे आमदार खासदार यांचा प्रचार प्रसिद्धी करणारे आम-, मी हे काम केलं. आणि त्या प्रसार, प्रसार प्रसिद्धीच्या माध्यमातून असं मनाला वाटलं की मी सुद्धा उभा राहू शकतो. संविधानानं दिलेला अधिकार मी गाजवला. या ठिकाणी प्रत्येक बांधवांनी हा ध्येय गाठलं पाहिजे की मलाही अधिकार आहे आणि मी पण उभा राहू शकतो. यासाठी तरुण वर्गांना, या भारताच्या आधारस्तंभांना हा माझा संदेश होता उभा राहण्याच्या पाठीमागचा. परंतु जे कटू अनुभव आलेले आहेत, कुठे या ठिकाणी आम्ही बॅनर छापाय जरी गेलो तरी तिथं अनुभव आला की दोन चार दिवसानं या, म्हणजे नेमकं काय आहे ते मला कळायला लागलं या ठिकाणी.
बर.
तेव्हा दुसरा एक अनुभव, आमचे बिल्ले बनवायचे, हे बनवायचे, काही हरकत नाही, शाहीर तुम्हाला कधी नाही म्हटलं का, पण दोन तीन दिवस थांबा, म्हणजे प्रचार झाल्यावर काय करायचं होतं त्याचं सगळे जमा करून घरात ठेवा.
दोन तीन.
हा एक कटू अनुभव आला. दुसरा त्याच नंतर जो समाज आहे कुठला असो, साळी माळी तेली तांबोळी वडार कोळी मातंग बुद्ध कुणबी पाटील हाटकर धनगर, हा फक्त कसं आहे की माणसाच्या प्रेमापोटी आहारी जातो, हे एक लक्षात आलं.
बर.
त्याच नंतर कसं आहे की या ठिकाणी परंतु आता तो अज्ञान राहिला नाही. उमेदवार जितका शहाणा आहे त्याच्या दहा पटीनं आता या ठिकाणी मतदार बंधू सुद्धा हुशार झालेले आहेत. म्हणून या ठिकाणी उमेदवारांनी त्यांची मनापासून सेवा केली पाहिजे, देशाला बळकट केलं पाहिजे, लोकशाहीला बळकट केलं पाहिजे.
कारण आहे त्याचं, या ठिकाणी आजही पाहतो आम्ही, मी पंचावन्न ते अठ्ठावन्न वर्षाचा आज माझं वय आहे. मी राजकारणात जरी नसलो तरी पण मला प्रचाराच्या माध्यमातून काय काय घडलं हे सगळं काही जवळून पाहिलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी उभा राहून हा संदेश देऊ इच्छितो की प्रत्येक गावातून प्रत्येक बांधवांनी मग ती विधानसभा असेल, लोकसभा असेल, फार्म भरण्याची ताकद निर्माण केली पाहिजे आणि लोकशाहीला बळकट केलं पाहिजे आणि घराणेशाहीला या ठिकाणी धिकारलं पाहिजे. आपण पाहतो आहे की जेव्हा जेव्हा माणसावर संकट पडते तेव्हा तेव्हा संत म्हणतात या ठिकाणी अनंत वाचाळ बरळीती बरळन तेने कैसा गोपाळ पावेल हरी. परंतु मन खंबीर असलं आणि जीवनात उद्देश जर असला जगण्याचा, प्रत्येक बांधवांनी त्याचा अवलंब केला पाहिजे. नऊ तरुणांना मी या ठिकाणी आवाहन करतो की तुम्ही सुद्धा या देशाचे नागरिक आहात, या ठिकाणी तुम्ही सुद्धा या ठिकाणी या उमेदवारीसाठी अर्ज भरू शकता आणि जनसेवा करू शकता. लोकशाहीला बळकट करायचं असेल तर तरुण वर्गाने मनावर घेतलं पाहिजे, सुशिक्षित वर्ग पुढे आला पाहिजे आणि बहुजनातला जो अंगठे बहादर माणूस आहे त्यालाही कमजोर समजलं नाही पाहिजे. कारण एका मतानं काय होते, एका मतात काय ताकद आहे. जी चुरशीची लढाई लागली, सांगायचा महत्वाचा पॉईंट, मग राजेश्री ताईच्या नवऱ्याचा प्रचार केला मी, हेमंत पाटलाचा, त्यांना खासदार बनवलं. ताईची या ठिकाणी उभ्या राहिल्यात, पंचवीस वर्ष आमच्या ताईचे गेले या ठिकाणी सेवा करता करता, परंतु ऐन वेळेवर काही अडचणीमुळे तिकीट भेटलं नाही. आणि राजेश्री ताई बी ताकदीनं काम करतील, परंतु इकडे संजय भाऊ काय कमी नाही, दोघांचीही लढत या ठिकाणी जर रंगली तर नक्कीच माझाही फायदा होईल असं मला अपेक्षा आहे.
यापूर्वीचे सुद्धा मोठे राजकारण पाहिलेले, एकंदरीत वाशिमचं राजकारण कसं झालं, काय अपेक्षित होतं लोकांना, नेमकं कोण निवडून येतो येईल आपल्या?
लोकांना अपेक्षित हेच होतं की बाबा लोक या राजनीतीला कंटाळलेले आहेत आणि हे जे पक्ष फोडीचा धंदा आहे त्यामुळे लोक टक्केवारी कमी झाली. या टक्केवारी कमी झाल्यामुळे लोकांचे एक परिवर्तन पाहिजेत आणि जे निवडून येईल त्याचं परिवर्तन लोकांनी करून मशाल्याला निवडलेलं आहे. तर शेवटी काय होते हे कोण कौल कोणाला जाते हे काय आम्हाला तेवढं माहित नाही.
शेवटी कौल झाला.
माझं एक चार ओळीचं गाणं आहे की ज्या काही लहान मोठ्या चुका चाका होतात, या ठिकाणी काही घटना घडतात, त्याच्यावर मी चार ओळी लिहिलेल्या आहेत. बहुजनाला हळूहळू कळू लागलं सार, बहुजनाला हळूहळू कळू लागलं सार, उलट फिरल वार नेत्यानो, उलट फिरल वार, बहुजनांना कळू लागलं हळूहळू सार, उलट फिरल वार गड्यानो, उलट फिरल वार. एकजुटीत होते तेव्हा लावत होते हो नारे, एकजुटीने वागत होते तेव्हा डरकाळत होते सारे, पण पाठीमागे कोण तुमच्या उद्या लावलनारे. या जगाचा पोशिंदा बळीराजा, शेतकरी राजा राब राबून या ठिकाणी चोवीस तास शेतामध्ये राबतो, परंतु त्याच्या पिकाला योग्य भाव मिळत नाही, त्याच्या धान्याला भाव मिळत नाही. त्यानंतर या ठिकाणी वाशिम जिल्हा बऱ्याच जवळून एक मोठी नदी जाते पेनगंगा नावाची, तिचा तो कालवा जर एखादा आमच्या विदर्भातून या ठिकाणी अलीकडे जर वळवला राज्यकर्त्यांनी, शासनकर्त्या मंडळीने, जी कसलेली मंडळी आहे त्यांनी, तर नक्कीच आपल्या जिल्ह्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि महत्वाचा मुद्दा आहे की शेतकरी वर्गातला जो उपेक्षित वर्ग आहे त्यांच्या आत्महत्या जर थांबवायच्या असतील तर हा मुद्दा तुम्ही हाताळायला पाहिजे, तेवढीच विनंती मी शासनाला करणार आहे, प्रशासनाला करणार आहे. तसं या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचं चित्र बदलवण्यासाठी त्यांच्याकडे ताकद आहे, कोटी रुपये आहेत, सगळं काही आहे, परंतु त्यांनी मनावर घ्यायला पाहिजेत ही एवढी एक अपेक्षा बाळगतो. आणि शेतकऱ्याच्या पिकाला, त्यांच्या धान्याला भाव योग्य रास्त करून या ठिकाणी आज पाहतो की पंचवीस वर्षापासून शेती करतो मी. शाहीर असताना माझे भाऊ जेव्हा शेती करत होते तेव्हा मी शाहिरीच करायचो, परंतु त्याला नोकरी लागल्यामुळे मी आता स्वतः शेती करतो. माझ्याकडे पंधरा एकर जमीन आहे. मोहगाव डुबे माझं गाव आहे वाशिम जिल्ह्यातील. छोट्याशा गावामध्ये जरी जन्माला आलो, वडीलही शेतकरी होते आणि शाहीरही होते, ती <clears throat> वंशावळी उतरली अंगात. राजकारण करू नका याच्यासाठी म्हणत होता म्हातारा की आपल्याला गणित जमणार नाही, परंतु माझं आव्हान आहे सगळ्या या भारतवासियांना की राजकारण जरूर केलं पाहिजे, परंतु स्वार्थाचं राजकारण नसू नये. गोरगरिबाच्या ज्या काही समस्या आहेत ते दूर करण्याचं या ठिकाणी शासन बनावं. या ठिकाणी त्यांना मी विनंती करतो की येणाऱ्या या काळात नक्कीच आपल्या जिल्ह्याचं सोनं करतील. मग मग राजश्रीताई असतील किंवा आमचे देशमुख साहेब असतील किंवा कोणता एखादा अपक्ष आमच्यासारखा असेल, पक्षाचा माणूस असेल, त्यांनी फक्त राजकारण न करता, नुसतं समाजकारण न करता देशसेवा करणं काळाची गरज आहे. ही या ठिकाणी कळकळीची विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.